मागील 4.5 वर्ष जनतेनं गुंडागर्दी, धमकी यासारखा त्रास सहन केला असल्याने भाजप सर्वात जास्त मताधिक्य पारनेर तालुक्यातून घेणार असल्याचं सांगत मतदारसंघाच्या विकासासाठी मागील 5 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्वात जास्त काम केलं असून कधीच जाहिरात केली नाही. त्यांच्यात हिंमत असेल तर केलेल्या विकास कामांची जाहिरात सोशल मीडियावर करा. मी केलेल्या विकास कामांवर, माझ्या शिक्षणावर आणि माझ्या कर्तृत्वावर विश्वास असून ज्याच्या जोरावरच मतं मागणार आहेत. विकास कामांच्या बाबतीत महाराष्ट्रात सर्वात जास्त विकास कामं केली असल्याचं खासदार डॉक्टर सुजय विखे पाटलांनी श्रीगोंद्याच्या बेलवंडी येथे सांगितलं. 10,000 कोटींचे रस्ते 3 वर्षात केले असून श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथील कृषी महामंडळाच्या जागेवरील MIDCचा सातबारा तयार झालाय. उत्तर महाराष्ट्रात सर्वात कमी किमतीमध्ये उद्योग क्षेत्रासाठी जमीन उपलब्ध करून देत येणाऱ्या 5 वर्षात 6,000 युवकांना रोजगार उपलब्ध करून देणार असून या लोकसभा निवडणुकीत आपण 5 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं निवडून येणार असल्याचं खासदार सुजय विखे यांनी सांगितलं.
लोकांची ऐकण्याची किती मानसिकता राहते मला माहीत नाही, पण तरी सुद्धा प्रयत्न करतो. थोडंसं झोपलेले असतील ते जागे व्हा. आजची निवडणूक अनेक दृष्टिकोनातून महत्वाची आहे. ज्या पद्धतीने चर्चा या निवडणुकीमध्ये होते, ज्या पद्धतीने भाषणं होतात, मला कधी कधी हसू येतं. प्रत्येक जण लोकसभा बाजूलाच राहिली, प्रत्येक जण एखाद्या नावाखाली आपल्या आपल्या आमदारकीच्या तयारीला सुरू झाला. देशाचे मुद्दे नाही, तालुक्याचे मुद्दे नाही, आणि मग वारंवार एखाद्या विषयाला बगल देत त्या भाषणाचे मुद्दे मांडले जातात. खरं तर मी आपल्याला आवर्जून सांगतो, या पूर्ण 5 वर्षामध्ये आणि खरं तर 5 वर्षापेक्षा या शेवटच्या 3 वर्षामध्ये, कारण की 2 वर्ष आपण कोरोनामध्ये काढले, जेवढं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली मी करू शकलो या तालुक्याच्या विकासासाठी, या तालुक्याच्या भविष्यासाठी, तेवढं प्रामाणिकतेने आणि नैतिकतेने हे सगळे कामं माझ्याकडून मी केले. माझी एकच चूक झाली, मी कधी माझी शूटिंग काढली नाही. मला आजही कार्यकर्ते म्हणतात, कार्यकर्ते भेटतात, ते म्हणतात खासदार साहेब आपण सोशल मीडियावर कमी पडतो, आपलं सोशल मीडियावर काही येत नाही, आपलं व्हॉट्सअपवर काही येत नाही, आपलं फेसबुकवर काही येत नाही. मला फक्त तुम्हाला 2 प्रश्न विचारायचे, तुम्ही त्याचं उत्तर मला द्या, म्हणजे विषय चर्चा संपून जाईल. कोरोनाच्या कालावधीमध्ये मी हॉस्पिटलला आयसीयूमध्ये होतो.
वॉर्डमध्ये होतो. माझ्या समोर एक 18 वर्षाचा मुलगा ऑक्सिजन कमी असल्यामुळे त्याला श्वास घेता येत नव्हता. आणि असा एक पेशंट नव्हता, 18 वर्ष झाले का 30, 30 वर्ष का 50, 50 वर्ष का 70, असे लाईनचे पेशंट होते ज्यांना श्वास घेता येत नव्हता, ते मरत होते. तिथं जाऊन मी मास्क वास्क काही न लावता सगळ्यांना ऑक्सिजन लावलं, इंजेक्शन दिले. मी माझ्या पीएला सांगायचं काय बाबा मी याचा प्राण वाचवतोय, माझा व्हिडिओ काढ. जेवढे लोक या कोरोनामध्ये मी वाचवले, मी कधीही त्या ठिकाणी माझ्या कधी असिस्टंटला सांगितलं नाही की माझी शूटिंग कर, मी पेशंट वाचवतोय. आजही मी जेव्हा कधी जात असतो, एखाद्या व्यक्ती मला आपल्या कार्यकर्ता म्हणतो, खासदार साहेब थांबा थांबा थांबा, इथे एक ज्येष्ठ नागरिक बसले, त्यांच्याबरोबर बसा आणि त्यांच्याबरोबर गप्पा मारा, आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे. एक ज्येष्ठ नागरिक ज्यांनी संपूर्ण आयुष्य या तालुक्याच्या विकासासाठी काढलं, त्याच्या भावनेशी खेळून आपण व्हिडिओ काढायचा आपल्या राजकीय स्वार्थासाठी. या सोशल मीडियाच्या माध्यमातून ही ढोंगी करून करून मला कुठेही मतं मिळवायची नाहीत. मी मतं माझ्या विकासावर, माझ्या कर्तृत्वावर, माझ्या शिक्षणावर आणि माझ्या सुसंस्कृतपणावर मिळवणार. मला हे नाही करायचं, अजिबात करायचं नाही, मला मान्य नाही. एक व्हॉट्सअप करणार आहे, ते व्हॉट्सअपवर या बेलवंडीमध्ये जी MIDC आपण जाहीर केली, त्या 7 बाऱ्यावर महाराष्ट्र राज्य शेती महामंडळ खोडून महाराष्ट्र औद्योगिक महामंडळ MIDCचा 7 बारा तुमच्या सोशल मीडियावर जाते येणार. हे आपण केलं. एवढ्या वर्षांचा प्रतीक्षा, एवढ्या वर्षांचा संघर्ष, आपण विचार केला की ज्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व आपण करत आहोत, ज्या तालुक्याच्या मुलांचं भविष्य आपल्याकडे आहे, आपण त्यांना काय देत आहोत. आदरणीय पाचपुते साहेब असतील आणि सर्व सहकारी आम्ही बसलो. शेती महामंडळाची 600 एकर जमीन होती. साहेबांना म्हटलं, साहेब आपल्याला फुकट द्यावे लागेल. 350 कोटी रुपये एस्टिमेट होतं. शेवटच्या कॅबिनेटमध्ये 1 रुपये न घेता महाराष्ट्र औद्योगिक महामंडळामध्ये दिली. लोक म्हटले असं झालं तसं झालं. एक तर तुमच्याकडे भाषण करायला जोरात येतो लोक, ग्रामपंचायत निवडून येऊ शकत नाही, पण भाषण इतके मोठे, काय करायचं. MIDC झाली, MIDCचा 7-12 दुरुस्त झाला. आज रात्री तुमच्या सगळ्यांच्या मोबाईलवर 7-12 येणार. हा 7-12 प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक युवकाच्या सोशल मीडियावर फिरवा, त्यांना सांगा की आता काळजी करू नको, तुझं उज्ज्वल भविष्याला सुरुवात लवकरच होणार आहे, काळजी करायची नाही. हा आपला मेसेज पाहिजे.
मला लोकांच्या सहानुभूतीची आवश्यकता नाही. मी विकास केलाय, तुमच्या मुलांसाठी केलाय, तुमच्या भविष्यासाठी केलाय, आपल्या या तालुक्याच्या पिढीसाठी केलाय. सहानुभूती म्हणून मला मतदान टाकू नका. मला विकास पाहिजे असेल तर मतदान टाका, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी मतदान टाका. हे सुजय विखे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. काही माझ्यावर आरोप होतात ते सगळं असेल नसेल मला माहित नाही, पण विकासाच्या बाबतीत या महाराष्ट्रामधल्या खासदारांपैकी सगळ्यात जास्त विकास जर कोणी केला असेल तर छाती ठोकपणे सांगतो, 3 वर्षामध्ये सुजय विखेंनी केला, करून दाखवला आणि विकास डोळ्याला दिसणारा विकास केला. अहो, रस्ते व्हायला 4-4 वर्ष लागतात. कोविडचा कालावधी वगळता बेलवंडीचा फ्लायओव्हर काम सुरू झालं, बेलवंडीचा सर्व्हिस रोड पूर्ण झाला. काष्टी ते आढळगाव रस्ता कॉन्क्रीट कधी सुरू झाला, कधी संपला, लोकांना कळायला सुद्धा नाही. लावली कोण सगळ्यात जास्त मताधिक्य देतं. 4 जूनला जेव्हा मतपेट्या उघडतील तेव्हा खासदार तर भारतीय जनता पार्टीचा होणार यात काही शंका नाही, पण सगळ्यात मोठं मताधिक्य त्या पारनेर तालुक्यामधून सुजय विखे घेऊन दाखवणार, हा शब्द तुम्हाला देतो. 4.5 वर्ष लोकांनी त्रास सहन केलाय, 4.5 वर्ष गुंडागर्दी, धमकी, ग्रामपंचायत विरोधात गेल्यावर मी जेव्हा कामोठ्याला गेलो, एक तरुण मुलगा आला, तुम्हाला म्हटलं साहेब मी ग्रामपंचायतमध्ये निवडून आलो, फक्त यांच्या विरोधात होतो. माझी बायको 9व्या महिन्याला प्रेग्नंट होती, यांनी माझ्यावर 353 टाकला, मी पळत होतो जेव्हा माझी बायको डिलिव्हरी करत होती. कस काय लोक स्वीकारणार? हा प्रयोग तुम्हाला परवडण्यासारखा नाही, अजिबात नाही. तुमचे 25 वर्ष तुमची पिढी तुम्हाला कधी माफ करणार नाही जर तुम्ही आज चूक केली तर. सुजय विखेचं काही बिघडत नाही आणि सुजय विखेला हरण्यासारखं काही नाही. निवांत मी, एकदम आनंदात. मी तुम्हाला तुमच्या घरातल्या मुलींना संरक्षण देऊ शकतो, तुमच्या मुलांना उज्ज्वल भविष्य देऊ शकतो. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणुकीची धमक कोणामध्ये हे तुम्हालाही माहिती आहे आणि या तालुक्याचा विकास कोण करू शकतो हे पण तुम्हाला माहिती आहे. तर पहिलं तुम्हाला सातबारा, मग खाली खाली सरकार चालत आणि मग खाली खाली सर्व लोकांना दाखवा की जे आमची खिल्ली उडवत होते, ज्यांनी दादांची खिल्ली उडवली, ज्यांनी आमची खिल्ली उडवली की MIDC कुठे आहे, आज रात्री तुम्हाला 7/12 MIDC दिसणार. आणि तो 7/12 नुसतं एवढं थांबायचं नाही अण्णासाहेब, प्रिंटआउट काढा आणि वाटून टाका गावोगावी, थांबायचंच नाही. कारण की ही
याप्रसंगी भाजपचे युवक प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंग पाचपुते, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहाटा, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार, ज्येष्ठ नेते भगवानराव पाचपुते, सरपंच ऋषिकेश शेलार, सरपंच आदेश नागवडे, ॲडव्होकेट बाळासाहेब काकडे, गणपत काकडे, बाळासाहेब महाडिक, संदीप नागवडे, सुभाष शिंदे, मिलिंद दरेकर, ॲडव्होकेट महेश दरेकर यांच्यासह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सुजित गायकवाड, श्रीगोंदा.